आपण सारी महाराष्ट्रातली मंडळी सध्या तीन गोष्टीमध्ये देशात आणि राज्यात काय घडतंय याकडे लक्ष ठेवून आहोत. पहिली गोष्ट आहे की बीड जिल्ह्यामध्ये काय हालचाली सुरू आहेत, sureshdhus नेमके कुठले विषय पुढे आणतायत, अंजली दमानिया नवे नवे शोध समोर कसं मांडतायत याकडे आपलं एक लक्ष आहे आणि तिथल्या घटनांच्यावर आपण आता सध्या चर्चा करतो. दुसरी गोष्ट आहे संपूर्ण देशभरामध्ये प्रदर्शित झालेला chhaava हा चित्रपट. या chhaava चित्रपटाच्या यश आणि अपयशाची चर्चा आपण सर्वजण करतोय. काही मुद्द्यावरून वादंग सुरू आहेत, तर हा चित्रपट नंबर वन आहे अशा प्रकारची भावना संपूर्ण देशाची झाली. तिसरा मुद्दा हा येतोय की देशामध्ये अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी_साहित्य_संमेलन दिल्लीमध्ये होत आहे आणि या संमेलनामध्ये नेमकं काय घडतंय, कोणाची भाषणं कशा पद्धतीनं होत आहेत, सरकारच्या विरोधामध्ये खास करून साहित्य महामंडळाचे लोक किंवा साहित्यिक काही बोलतायत का या विषयावर पण चर्चा सुरू आहे. आणि आपलं सगळं लक्ष या तीन घटनांच्याकडं आज तारखेला आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट राज्यामध्ये आणि देशामध्ये घडते आहे, त्या सर्व त्या गोष्टीकडं आपल्या सर्वांचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न आजच्या भागामध्ये आपण करणार आहोत. आणि ती कोणती गोष्ट आहे किंवा कुठल्या गोष्टीची चर्चा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये खास करून किंवा देशाच्या सरकारमध्ये सुद्धा खास करून सुरू आहे, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की अजूनही आपण the Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. हा तर मी बोलत होतो की आपलं जे लक्ष आहे ते पूर्णपणे या तीन घटनांच्याकडे आहे. त्यातही chhaava या चित्रपटाच्या संदर्भामध्ये आता सध्या मोठा एक प्रकारचा वाद सुरू झालेला आहे. कारण या चित्रपटामध्ये दोन तीन गोष्टी अशा आहेत की ज्यावर लोक सोयीनं आपलं मत व्यक्त करतायत. या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांच्या तोंडातून जेव्हा काही वाक्य बाहेर पडतात की आपली जी लढाई आहे ही स्वराज्याची लढाई आहे, ही लढाई कुठल्या जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या विरुद्ध नाही, हे एक ते chhaava चित्रपटातलं स्टेटमेंट आहे. म्हणजे आजपर्यंत काही मंडळी जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांना किंवा शंभूराजाच्या कार्याला हे केवळ एका विशिष्ट धर्मासाठी लढले अशा पद्धतीची भाषा करत होते किंवा अशा पद्धतीचा नेरेटिव्ह सेट केला होता. या chhaava चित्रपटानं हा नेरेटिव्ह खोडून काढलेला आहे की शंभूराजे असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं हे रयतेचं राज्य होतं आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये, त्या रयतेच्या राज्यामध्ये सर्व जाती धर्मांचा सन्मान होता, मान होता. कुठल्याही धर्माचा विरोध स्वराज्याचे रक्षक किंवा स्वराज्याचे संस्थापक किंवा स्वराज्यातली ही मंडळी करत नव्हती, हेही आपल्याला chhaava च्या माध्यमातून पाहायला मिळालेलं आहे. त्या छ छत्रपती संभाजी महाराजांच्या युद्धामध्ये एक मुस्लिम महिलेचं एक मूल मध्ये चुकून अडकतं आणि शंभूराजे युद्ध थांबवून त्या मुलाला उचलून घेतात आणि त्या महिलेकडे सुपूर्द करतात. ही एक गोष्ट दाखवलेली आहे. आणि या एका गोष्टीतून या चित्रपटाच्या निर्मात्यांना हे सांगायचं आहे की शंभूराजे असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे कुठल्या जातीच्या विरोधात लढत नव्हते किंवा कुठल्याही जातीचा ते द्वेष करत नव्हते. ते मराठी मुलकासाठी लढत होते, ते दख्खनसाठी लढत होते, ते स्वराज्यासाठी लढत होते आणि आपल्या देशावर जे अतिक्रमण, आक्रमण आणि अतिक्रमण केलेलं आहे मुघलांनी, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची लढाई होती. ही गोष्ट स्पष्टपणे जाणवली. तर दुसरा मुद्दा आला गणोजी शिर्के यांचा. आतापर्यंत आपल्याला असं सांगितलं गेलेलं होतं की शिव शंभू राजांच्या दरबारातील जी काही चिटणीस मंडळी होती, कारकून मंडळी होती किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी होते, या लोकांनी कट कारस्थान करून शंभूराजांना पकडून दिलं असं सांगितलं गेलं होतं. या चित्रपटातून हे सांगितलं गेलं आहे की गणोजी शिर्के जे शिर्के मंडळी आहेत, पाहुणे छत्रपती परिवारांचे, त्यांनीच अशा पद्धतीचा कट रचलेला आहे आणि यावरही सध्या चर्चा सुरू आहे. आपल्याला या या विषयाच्या खोलात जायचं नाही आहे. काय होईल, इतिहासकार काय पुरावे सादर करतील भविष्यामध्ये, त्यावर आपण बघणार आहोत, त्यावर आपण बोलणार आहोत. हा झाला मुद्दा chhaava या चित्रपटाच्या संदर्भातला. दुसरीकडे मी असं म्हणत होतो की साहित्य संमेलनाची चर्चा साहित्य वर्तुळात सुरू आहे. देशातले विचारवंत विद्वान मंडळी किंवा वाचक मंडळी, लेखक मंडळी, पत्रकार मंडळी, ही जी साहित्याशी निगडीत असणारी मंडळी तिथे साहित्यावर चर्चा करते आहे किंवा दिल्लीमध्ये काय घडत आहे याकडे त्यांचं लक्ष आहे. परळीमध्ये सुरेश अण्णा धस आता नेमके काय भूमिका घेत आहेत, परंतु सुरेश अण्णा धस यांनी अत्यंत मजबूत भूमिका घेतलेली आहे. कसल्याही पद्धतीचं सेटलमेंट dhananjaymundhe यांच्याबरोबर त्यांचं झालेलं त्यांच्या आत्ताच्या सगळ्या भूमिकेवरून दिसत नाही, त्यामुळे लोकांचं लक्ष त्यांच्याकडेही लागून आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे साहेबांनी मात्र दिल्लीमध्ये टांगा पलट दुंगा अशा पद्धतीचं एक विधान केलेलं आहे. आणि मग असं विधान त्यांनी का केलं असावं, कशासाठी केलं असावं, कोणासाठी केलं असावं? ते सध्या नाराज आहेत महायुतीचे आता सरकारमध्ये, ही गोष्ट स्पष्ट आहे. किंवा देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांचे जे अधिकार आहेत या अधिकाराला चाप लावलेला आहे पूर्णपणे, की त्यांना मर्यादित राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्या सर्व मंत्र्यांचे जे सर्व अधिकारी आहेत, मग ते पी ए असतील, पी एस असतील, ओ एस डी असतील, ही सगळी मंडळी हे devendrafadnavis आपल्या हिशोबाने किंवा आपल्या रणनीतीने त्यांच्या त्यांच्या कार्यालयामध्ये ते देत आहेत. कसल्याही प्रकारचे अधिकार, विशेष अधिकार जे असतात, हे विशेष अधिकार एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना त्यांनी ठेवलेले नाहीत. त्यामुळे सर्व ही मंत्री एकनाथ शिंदेची ही धुसफूस करते आहे. दुसरीकडे अजित पवार आणि devendrafadnavis यांचा जो स्नेह वाढतोय, प्रेम वाढत आहे आणि हे दोघे मिळून एकनाथ शिंदे यांना, त्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना हळूहळू हळू बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचा मोठा राग एकनाथ शिंदेना आलेला दिसतोय. आणि मग दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे की माझा मला कोणी हलक्यात घेऊ नका किंवा माझा नाद करू नका, मी काय करू शकतो हे महाराष्ट्रामध्ये मी दाखवून दिलो आहे. उद्धव ठाकरेंची सरकार सेना मी फोडू शकतो, मी सरकार महाविकास आघाडीचं पाडू शकतो, माझं स्वतःच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करू शकतो, या गोष्टीकडे कोणी दुर्लक्ष करू नये असा इशारा त्यांनी दिलेला आहे. मग हा इशारा नेमका कोणासाठी होता यावरही महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. अर्थात सरळ सरळ devendrafadnavis यांच्यासाठी हा इशारा आहे, परंतु मुद्दा असा आहे की टांगा पलट दूंगा म्हणजे एकनाथ शिंदे नेमकं काय करतील? एकनाथ शिंदेने पाठिंबा काढून घेतला तरी devendrafadnavis सरकारमध्ये काही बदल होणार नाही, ते सरकार पडणार नाही. किंवा लोकसभेमध्ये त्यांचे जेवढे काही पाच सात खासदार आहेत त्यांनी मोदी साहेबांचा पाठिंबा काढून घेतला तरी मोदी साहेबांचाही काही त्यांच्याही सरकारमध्ये काही फरक पडणार नाही आणि दोन्हीकडेही काही फरक पडत नाही हे अगदी पक्का असताना, म्हणजे काही केलं तरी पक्का असताना एकनाथ शिंदे म्हणतात की टांगा पलट दूंगा अशा पद्धतीचं विधान करून ते टांगा कसा पलटी करणार आहेत, ते भारतीय जनता पार्टी फोडणार आहेत का? भारतीय जनता पार्टीतले पाच पन्नास आमदार ते जसं shivsena ला मागे केलं तशा पद्धतीनं बाहेर काढणार आहेत का? का केंद्रामधलेच ते वीस पंचवीस खासदार पडून देशाचं सरकार अडचणीत आणणार आहेत? काय करणार आहेत त्यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. ही बातमी तशी फारशी महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली नाही त्यांच्या टांग्याची आणि पलटी मारण्याची, परंतु ही एक अत्यंत महत्त्वाची घटना राज्याच्या राजकारणामध्ये घडलेली आहे. आणि मग याचा शोध सुरू आहे की ठरवलं समजा एकनाथ शिंदे साहेबांनी ठरवलं की टांगा पलटी करायचा आहे तर त्यांच्या पाठीमागं कोण आहे, त्यांच्या पाठीमागची जी शक्ती आहे दिल्लीतली, ती शक्ती ही अशा पद्धतीनं त्यांना शक्ती देते का, किंवा अमित शहा यांचा खास आशीर्वाद त्यांना मिळाला आहे का, वेगळं काही महाराष्ट्रात आणि देशात घडू पाहत आहे का, हे आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायचं आहे. आज आज तारखेला किंवा या क्षणाला एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की एकनाथ शिंदे हे आता पूर्णपणे नाराज आहेत. त्यांचं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असले तरी त्यांच्याकडे नगरविकास सारखं खातं असलं तरी एकंदरीतच या सरकारमध्ये त्यांना मान सन्मान मिळत नाही किंवा त्यांच्या पद्धतीनं स्वतःच्या कामकाज करण्याचे अधिकार त्यांना नाहीत. आणि मग सांगितलं हे जातं की ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही निर्णय घेतले, स्वतंत्रपणे निर्णय घेतले, मुख्यमंत्र्याच्या अधिकारात जे काही निर्णय घेतले त्या सर्व फाईल्स devendrafadnavisांनी आपल्याकडे स्वतः पुन्हा मागितलेल्या आहेत. आणि एकनाथ शिंदेंची मागे निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी काही स्वतंत्र घोषणा केलेल्या होत्या, त्यापैकी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही एक योजना होती आणि लाडका भाऊ ही एक योजना होती. ही दोन्ही योजना या या सरकारमधल्या तिघांनी एकत्र बसून घोषित केलेल्या नव्हत्या, त्या परस्पर एकनाथ शिंदे यांनी घोषित केलेल्या होत्या आणि त्या योजनांचा फेरआढावा घेण्याचा प्रयत्न सध्या devendrafadnavis हे करत आहेत. या सगळ्या गोष्टी या एकनाथ शिंदेंना आवडत नाहीत किंवा त्यांच्या मनाच्या विरुद्ध होत आहेत आणि त्यामुळं आता ते टांगा पलटी करण्याच्या विचारात आहेत. तशा पद्धतीचा इशारा त्यांनी आता दिलेला आहे. आपल्याला हे पाहायचं आहे की टांगा पलटी ते कसं करतील, ते महाराष्ट्राचं सरकार पाडतील का, ते भारतीय जनता पार्टी फोडतील का, का केंद्रातल्या सरकारला धक्का देऊन ते देशाचे एक मोठे समर्थ ताकदवर नेते बनू पाहतील का, हे आपण भविष्यात पुढील काळामध्ये पाहणार आहोत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.